लहुजी सगळ्यांना. आज मी दोन ऑडिओ क्लिपबद्दल बोलणार आहे जे इंस्टाग्रामवरती व्हायरल होत आहे सध्या. पहिली ऑडिओ क्लिप आहे, एक कोणतरी महिला आहे जी छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती खालच्या पातळीला जाऊन टीका करते, शिव्या देते. म्हणजे ती जर ऑडिओ क्लिप ऐकली ना तर तळपायाची आग मस्तकाला जाते. अशा महिलेवरती खरंच कारवाई करणं गरजेचं आहे, जेणेकरून कुठली महिला किंवा कुठलाही पुरुष अशा प्रकारे महामानव म्हणा, महापुरुष म्हणा यांचा कोणी अपमान करणार नाही. आणि दुसरी जी ऑडिओ क्लिप आहे तिच्यावरती आता मी बोलणार आहे. ती तो कोण व्यक्ती आहे हे तुम्हा आम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. इंस्टाग्रामवरती सध्या ती ऑडिओ क्लिप व्हायरल होते. कोणीतरी आपल्या समाजाचा मुलगा आहे, त्यांनी अशा काहीतरी कमेंट वगैरे केली असेल, पण ती रिप्लाय देताना त्या कमेंटचा आधार घेऊनच रिप्लाय द्यायला पाहिजे होता. परंतु त्या मुलाने काय केला, विषय सगळा जातीवरती आणला आणि धर्मावरती आणला. मी अनेक वेळा सांगितलं की अशा प्रकारे बोलणं चुकीचं आहे. तो नेहमीच, ते लोक तर नेहमीच बोलतात आपल्यावरती. त्या ऑडिओ क्लिपमध्ये पण तो बोलला की तुम्ही हिंदू स्वतःला, म्हणजे तुम्ही हिंदू मांग समजता स्वतःला, तुम्ही गुलामी करता, ह्याची त्याची चाटता, असं तो बोलतोय. आणि तुम्ही हलक्या जातीचे आहात आणि आम्ही तर हे आहोत, प्राऊड टू बी, तुम्हाला तर माहिती आहे पुढे. मला एक सांगायचं बाबा की तू आम्हाला खालच्या जातीचं समजतो, तू कोण आहेस? जर तुझ्या कागदपत्री जर बघितलं, ठीक आहे, तू जे धर्म स्वीकारला आहे त्याचं जर त्या जात प्रमाणपत्रावर जर नाव असेल ना तर तुझ्यावरती आम्ही ॲट्रॉसिटी करायला तयार आहे, पण त्यावेळेस तू जातीचा आधार घेऊ नकोस, कारण तुझी पण जात खालचीच आहे. पण तू स्वतःला समजत नाही, तू स्वतःला उच्चवर्णीयपेक्षा तू सर्वश्रेष्ठ समजतो. त्यामुळं मला एक सांगायचं की ज्यावेळेस तुझ्यावरती आम्ही ॲट्रॉसिटी करू त्यावेळेस तू जातमध्ये आणू नको की मी ह्या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे, मी पण याच्यातच मोडतो त्याच्यातच मोडतो. तू समजतो ना आम्हाला खालच्या जातीचं, तर आमच्याकडे पण ऑप्शन आहे ना, बरोबर आहे ना. राज्यघटनेने जे काही कलम काढले, कुणी कोणाच्या जातीला कमी लेखू नये, कुणी कोणाच्या धार्मिक भावना दुखू नये, पण तुम्ही तर दुखावता. आणि नेहमीच Matang समाजाला तुम्ही हे करताय. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य ह्या तीन वर्णापैकी, हे तीन वर्णापैकी म्हणजे हे तीन वर्णाकडून फक्त Matang समाजावर 10% अन्याय अत्याचार होत असेल, होतोय कुठे ना कुठे तरी असं येतोय, परंतु त्यांच्याही पेक्षा रोज उठून सुटून तोडणं आम्हाला आहे तुमची, म्हणजे 90% तुमच्याकडूनच सगळ्या गोष्टी. आता कोणी कोणी ज्ञान द्यायला येईल मला की तू अभ्यास कर, तू हे, तू असा आहे, तू तसा आहे.
पण ते मी जे काय बोलतोय त्याच्या मागची पार्श्वभूमी तुम्ही बघणार नाहीत आणि माहीत असूनसुद्धा तुम्ही ते हे करणार नाही. तुम्ही तुमच्या मुलांना खूप खूप सपोर्ट करता, हे आम्हाला कमेंटमधूनच दिसतंय. एखादा मुलगा जर मातंग समाजावरती टीका टिप्पणी करत असेल तर तिथं हसण्याचे सिम्बॉल, भावा तुझं खरं आहे खरं आहे, हा बरोबर आहे, यांची लायकी अशीच, हे विसरले, बेमान झाले, हे झाले ते झाले, हे स्वतःला कट्टर हिंदू मग समजता. अरे कट्टर स्वतःला समजता तर आम्ही आहोत, हे जग जाहीर आहे, पूर्वीपासून आहेत. हिंदू धर्मामधील जे काही शेवटचा वर्ण आहे त्यापैकी आम्ही आहे, परंतु तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. त्यावेळेस जी काही प्रथा रूढी परंपरा त्यानुसार चालत होता, कधी कुठे ना कुठे होतो जातीवाद, हे मलाही मान्य आहे. पण आज बघा, त्यावेळेस जी आता शूद्र ह्याची गुलामी करतात त्याची गुलामी, कोणाची गुलामी केली? आज मातंग समाजामधील पण व्यक्ती जे पूर्वी जे काही होते रूढी परंपरा की ब्राह्मणांनी फक्त शिक्षक वगैरे काय किंवा त्यांना वेद पठण करा. आज काय Matang Samaj पण, मातंग समाजाचा एखादा मुलगा शिक्षक आहे, कुणाकडे जमीन आहे, कोणी शेती करते, कोणी सरकारी नोकरीला आहे, आहे ना. ठीक आहे, तुम्ही बोलत असाल की बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे आहे, मानतो आम्ही. हे सर्व काही राज्यघटनेमुळेच आहे, हे मान्य आहे. परंतु राज्यघटनेने पण अधिकार दिलेत ना. स्वातंत्र्य आहे का नाही? व्यक्ती स्वातंत्र्य आहे का नाही? धार्मिक स्वातंत्र्य आहे की नाही? का तुम्हाला तेही मान्य नाही? तुम्ही समजताना संविधानाला मानता ना तुम्ही, मग संविधानामध्ये जे काही कलम दिलेत ते तुम्ही मानत नाही का? ते तुम्हाला मान्य नाही का? धार्मिक स्वातंत्र्य वगैरे काय आहे की नाही? हा अशा प्रकारचा दबाव मातंग समाजावरती टाकून जमणार नाही आणि आम्ही कधी पण तुमच्या दबावामध्ये राहणार नाही, कारण पूर्वीपासूनच तुमचा दबाव आमच्यावरती राहिलेला आहे. नेहमीच बघा उठून सुटून काहीतरी कोणतरी बोलतं, आता तर लईच झालं, तुम्ही स्वतःला काय समजता काय माहीत नाही. आणि नेहमी मुक्ता साळवीचं तुम्ही उदाहरण देता, त्या मुक्ता साळवे यांच्या निबंधामध्ये सरळ सरळ दिलेलं आहे की सावलीसुद्धा चालत नव्हती आमची, कोणाला? सगळ्यांनाच. त्याच्यामध्ये असं खरं लिहिलं आहे की शेजारच्या काय तो समाज ज्याला आमची सावलीसुद्धा चालत नव्हती, कोणाच्या सहवासात येऊन नाव घेत नाही मी, डायरेक्ट जाऊन तुम्ही वाचा. कसं आहे, खरं बोलायला मला लावू नका. आणि खरं बोलल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का तुम्हाला, ते लागतं, पण तुम्ही त्याचा विचार न करता परत आमच्यावरतीच पलटवार करताय. त्या ज्या मुद्द्याच्या गोष्टीच्या बाजूला ठेवता आणि मग तू जातीवादी आहेस, तू असाच आहे, तुला दणका दिला. दणका म्हणजे काय? दणक्याचा काय विषय? तुम्ही जर टोला असेल तर आमच्याकडे पण लहू टोला आहे, हां मांग आहे, भीत नाही कोणाच्या बापाला.
त्यामुळं एवढं लक्षात ठेवा, जातीवादी आम्ही नाही आहे, जातीवाद तुम्ही घडवून आणताय. नेहमी नेहमी सारखं आमच्यावरती काही ना काही टीका टिप्पणी करतात. मला तर एकच खरं सांगायचं की आम्ही आमच्या समाजासाठी सक्षम आहोत, आम्ही आमचा समाज सुधारण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही आमचा समाज चांगल्या मार्गाने घेऊन जाणार. आम्ही आमच्या समाजामध्ये बंधनं टाकत नाही की बाबा तू हे करू नको, ते ते करू नको. प्रत्येकाच्या भावना असतात, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. कोणी काय करायचं, कोणी कुठल्या देवाला जायचं, कोणी काय नाही करायचं, कोणी स्वतःचा पैसा कुठे वापरायचा, काय करायचं, हे प्रत्येकाचा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्याला आम्ही दबावामध्ये ठेवणार नाही. आमच्यावरती लक्ष देण्यापेक्षा मला तर वाटतं तुम्ही तुमच्या समाजावरती लक्ष द्यावा, तुम्ही तुमच्या समाजावरती फोकस करावं. तुमचा समाज जिथे जातो ते तुम्ही तुमचं बघून घ्यावा. आम्हाला पण माहिती आहे, आम्ही पण बघतो. तुम्हाला जर एवढीच ॲलर्जी आहे तर तुम्ही फक्त तुमच्या धर्माचं बघा आणि तुमच्या समाजाचं बघा, आमच्यामध्ये इंटरफेअर करूच नका. आम्ही आमचं बघून घेऊ. सरळ सरळ मत आहे. नेहमी उठसूट बोलायचं की हिंदू मातंग असं तसं आणि मग काय खिल्ली उडवायची, हे खूप अति होतं आहे. आणि आता तर खालच्या जातीचं समजताय तुम्ही, खालच्या जातीचे, तुम्ही खालच्या, तू कोण आहे? तू तर शूद्र, तू पण शूद्र, मी पण शूद्र, तसं जर बघायला गेलं तर. त्यामुळं असे प्रकारे वाद काही करत जाऊ नका. बोलायला आमच्याकडं पण खूप आहे आणि आम्ही जर तोंड उघडलं ना तर मग आम्ही सगळंच बाहेर काढतो. त्यापेक्षा आम्ही जिथे आहे आम्हाला तिथं राहू द्या. तुम्ही तुमचं बघा, तुम्हाला कुठं जायचं, काय करायचं आहे. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा.